नमस्कार, आज माझ्या मिनी ब्लॉग मध्ये तुमचे स्वागत आहे vaishukrish comedy मध्ये.
एकशे
एकशे साठ ना
एकशे सत्तर जीपे करा साहेब.
जीपे करते मी, जीपे बघ जीपे कर. आज मी चाललेली आहे शिवडीला, सुक्या मच्छीचं मार्केट आहे तिकडे, बघते जाऊन. चला दाखवते तुम्हाला मी, या माझ्याबरोबर.
चला सुकट खायला शिवडी.
कुठे जायचं? शिवडी.
पेट्रोल भरला ना?
हम्म तेच ना.
हां चला. काय ना
चला आता आमचे साहेब पेट्रोल भरायला चाललेत. बघा आता मला गाडीवर फिरवायची पण हा म्हणतो पेट्रोल टाक. काय झालं का पेट्रोल भरून?
भरलं ना?
हो.
मग
काय तुम्ही पेट्रोल पण टाकून देत नाही, पैसे घेताय.
काय झालं मग? आता गाडी फिरायचं बोलल्यावर तुला पैसे पेट्रोल नको टाकायला.
तेच ना, कंजूस कंजूस आहे कंजूस.
चल
आपल्या खर्चीतूनही आपल्याला बघा पेट्रोलचे पैसे द्यावे लागतात. बापरे कसं व्हायचं आपलं. खर्चीला दिलं म्हणजे ह्यांचं संपलं आयुष्यात. हो ह्या ब्रिजला माहितीये लिफ्ट झाली आता. हे बघा या स्काय वॉकला लिफ्ट झाली आता. हे आहे आमचं गांधी मार्केट, खूप मोठं आहे पण आता गाडीवर चालली म्हणून दिसत नाही. गांधी मार्केट आहे, गांधी मार्केट. किती पंधरा मिनिटात एवढं जवळ आहे. आणि मी एकदा ट्रेनने गेलेली इथे, सायरवरनं मी बस पकडली, ते मी आयटम उतरली, आयटमवरनं हर्बल लाईनला ट्रेन पकडली, दोनच स्टेशन
सुटला बाळा.
सुटला.
हे काय आले पब्लिक.
फ्रुट्स वाव बनन. अशा प्रकारे आता रोजा सुटलेला आहे. बिचारे खातात, दिवसभर उपाशी असतात, पाणीही नाही घेत. आपण घेऊ का हो असं? तुम्ही घेताल का?
नाही रे बाबा, मला जेवण नाही, मला खाल्ल्याशिवाय जमत नाही.
<laughs> एक टाइम जरी जेवायला नाही आले तरी चक्कर आली मला, चक्कर आली.
बाबा
<laughs>
बायको असल्या माझं जेवायलाच बनवत येत नाही काय.
शिवडी ठिकाणी आलेले आहे. सुक्या मच्छीचं मार्केट आहे. मार्केट बघा, वेगवेगळे व्हरायटी पण तुम्हाला भेटतील इथे बघायला. बोंबील, सुकट, चवला. वाव, सुकी मच्छी, सुकी मच्छी, सुकी मच्छी. ऍक्च्युली ट्रेनने आला ना, ट्रेनने तर पटकन येण्यासारखं आहे, गाडीने लय फिरण्यासारखं आहे. सुकी मच्छी, सुकी मच्छी, बांगडा पण आहे. अरे बापरे, वा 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 वा. स्टेशन स्टेशननी बाहेर पडले की लगेच हे मार्केट दिसतं. आता सध्या रोजा सुटलाय ना, त्याच्यामुळे गर्दी खूप आहे.
कुठे उतरणार तू?
चला आता शोधायचंच आहे आपल्याला मार्केट.
हे काय इथून आहे लाईन.
बापरे, केवढी खाऊ गल्ली झाली आहे. खाऊ गल्ली, खाऊ गल्ली आहे, खाऊ गल्ली बघ. खाऊ आहे ना, प्रचंड गर्दी आहे.
कुठे घ्यायचे मला सांग. गाडी
तर मी लाईनीत शोधते, तुम्ही माझ्या पाठीपाठी या.
लावायची जागाच नाहीये,
ऐसा कैसा जगह नहीं है, जगह बहुत है लेकिन लगाना चाहिए ना.
तू कुठे घेणार आहे सांग, मी तिथे लावतो गाडी.
तुम्ही कुठे पण, मी दुनिया फिरेल आता.
दुनिया फिरशील कामापुरतं आणायला फक्त सांगते नवऱ्याला इथं.
तर तुमचा पण आहे फायदा का?
कधीच दुकानात जायचं नाही. एवढे पैसे कमी करते ना, एवढे कंजूस मारवाड्यावानी करते ना, अक्षरशः पळायला लागतं मला. म्हणून मी लांबून व्हिडिओ दाखवतोय. आता मारवाडी पण हिच्यासमोर फेल आहे, एवढा भाव करणारी आता. वैष्णवी ऐ बरोबर ना? हा, कळलंच नाही तिला. ती घेतलेली आहे अशा प्रकारे दोन
हो, सुकी मच्छी घेतली,
घेतली,
सुकट घेतली, सुकट.
सुकट घेतली.
हो,
किती भारी भारी मच्छी आहेत ना. घेतला नाही भेटली.
ए पाव किलो दो ना, कैसे बोलो ना, पाव किलो.
काय घेतला?
सुकी मच्छी.
घेतली मग
हो, चला आता.
नवीन घेतलेली आहे मग बोंबील. किती किलो रे? पाव किलो. पाव किलो कितीला पडलं?
एकशे सत्तर
बापरे, एकशे सत्तर रुपये. जीवात जीव गेला असेल ना?
गया क्या?
जीवात जीव गेला, जीवात जीव, लय जीव गेला बघ तिचा.
फक्त पाव किलो.
एकशे सत्तर गेले तर. कंजूस मारो.
चलो, पाव किलो बोंबील.
पाव किलो बायको आणि पाव किलो बोंबील.
चला.
काय बोलले? काय बोलले?
किती पैसे गेले माहिती आहेत का माझे?
किती किती हजार?
अकराशे.
अरे बापरे.
तुले बोलतोस ना, ज्याची त्यालाच माहितीये किती पैसे जातात.
पण पकडा, तुझं काम कर आता.
हे बांगडा आहे तेरे पास? मच्छी घेऊन आता मी चालली माझ्या घरी. हो, एवढी महाग आहे ना मच्छी, खूप महाग आहे. म्हणजे ओली पण तोच रेट आहे आणि सुक्याचा पण तोच रेट आहे. पण काय एमर्जन्सीला बरी पडते ना मच्छी खायचं म्हटलं तर. काय वेगळं जेवणात असेल ना तर शिवडी स्टेशनला उतरा, त्याच्या बाहेरच मार्केट आहे. बाय, चलो.